उपजिल्हा रुग्णालयातील डायलिसिस सेवेचा रुग्णांनी लाभ घ्यावा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर साळुंखे यांचे आवाहन. डायलिसिस सेवा सुरू. शहरासह तालुक्यातील नागरिकांना चांगली आणि अद्ययावत आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी या हेतूने कारंजा येथे उपजिल्हा रुग्णालयाची टोलेजंग इमारत उभी राहिली आणि ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर झाले. परंतु काही सुविधा या रुग्णालयात अपुऱ्या असल्याने रुग्णांना उपचारासाठी बाहेरगावची वाट धरावी लागत होती. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने रुग्णांची ही गैरसोय ओळखून कारंजा उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस सेवा सुरू केली. डायलिसिस सेवेचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक नथुराम साळुंखे यांनी केले आहे. चोवीस डिसेंबर रोजी उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. शहरासह ग्रामीण भागात अनेक रुग्णांना डायलिसिस उपचाराची गरज असल्याने त्यांना अकोला, अमरावती, यवतमाळ व नागपूर या मोठ्या शहरात उपचारासाठी जावे लागत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होत होता. शिवाय रुग्णांनाही येण्या जाण्याचा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे कारंजा उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिसची सेवा सुरू व्हावी अशी मागणी सातत्याने रुग्णांकडून केल्या जात होती. या मागणीची दखल घेत कारंजा उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस सेंटर मंजूर करण्यात आले आणि त्याचे काम देखील सुरू करण्यात आले. काम पूर्ण झाल्यानंतर केवळ प्रशिक्षित डॉक्टर अभावी ही सेवा रखडली होती. अशातच जिल्हा शल्य चिकित्सकांनी यासाठी प्रशिक्षित डॉक्टरांची नियुक्ती केल्याने डायलिसिस सेवा सुरू करण्यात आली. उपजिल्हा रुग्णालय डायलिसिस सेवा सुरू झाल्याने रुग्णांना वेळ, श्रम व पैसा वाचण्यास मदत होणार असून रुग्णांना फार मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयातील डायलिसिस सेवेचा रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नथुराम साळुंखे यांनी केले आहे.
उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे डायलायसिस सेवा कार्यान्वित करण्यात आली असून कारंजा व परिसरातील रुग्णांनी व रुग्णांच्या नातेवाईकांनी कारंजा उपजिल्हा रुग्णालय डायलायसिस रुग्णांना उपचाराकरता दाखल करून या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी कारंजा उपजिल्हा रुग्णालय वतीने करतो.